श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ शीतल वलटे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, जेव्हा जेव्हा मनापासून आपण स्वामींचे तारक मंत्र म्हणतो, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात. आपली जी काही सेवा आहे ती सेवा स्वीकारून आपल्याला जे काही हवं ते कसे प्राप्त करून देतात हे प्रत्येकाला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. प्रत्येकाच्या मनात शंका असते की जेव्हा आपण तारक मंत्र म्हणतो, नित्यसेवा करतो, तेव्हा ती सेवा महाराज स्वीकारतात का? आपण म्हटलेले मंत्र महाराज खरंच ऐकतात का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या ताईंच्या अनुभवातून आज तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पुढील हा संपूर्ण अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी शीतल वलटे, मी पुण्यात राहते. आज जी काही आहे ती स्वामींच्या कृपेने. सगळं आयुष्य शून्य झालं होतं. आयुष्यामध्ये जगण्यासारखं काहीच नव्हतं. मात्र स्वामी माझ्या आयुष्यात आले, माझे नशीब बदलले आणि आज अगदी अपेक्षेपेक्षाही मला खूप काही स्वामींनी दिले. खरं तर माझ्या लहानपणापासूनच माझ्या बाबांनी माझे खूप लाड केले. माझे बाबा एका चांगल्या शाळेमध्ये शिक्षक, आईसुद्धा प्राध्यापिका, त्यामुळे घरातले उच्च शिक्षित. लग्नानंतर माझ्या माहेरचे आणि सासरचे लोक सगळ्यांचा मला खूप सपोर्ट, त्यामुळे मी सुद्धा जॉब करण्याचा निर्णय घेतला. माझा I T engineer झालेला आहे, त्यामुळे मी एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करत आहे. माझे पती एका चांगल्या नामांकित कंपनीमध्ये सिनियर मॅनेजर म्हणून काम करतात. खरं तर घरामध्ये पैसा किंवा बाकी सगळ्या सुखसोयी, कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. पण लग्नाच्या एका वर्षानंतर मला खूप मोठा धक्का बसला, कारण माझे पती, त्यांचे नाव शेखर, माझ्या पतीचे त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका महिलेसोबत प्रेमसंबंध.
खरं तर जसा आमच्यात दुरावा वाढत गेला तसं तसं मला ते जाणवत गेलं. मग मी जेव्हा चौकशी केली तेव्हा मला कळाले की यांचं बाहेर सुरू आहे. मी त्यांना जेव्हा जाब विचारला तेव्हा आमच्यात खूप भांडणं झाली. अगदी यांनी मला मारहाण केली. त्याचवेळी मी प्रेग्नंट होते आणि मला आठवा महिना होता. अगदी एका महिन्याने माझी डिलिव्हरी झाली आणि मला मुलगी झाली. यानंतर काही महिने शांततेत होते, कारण मी शांत होते. पण तरीही माझे मिस्टर ऐकायला तयार नव्हते. ज्या बाईसोबत त्यांचे होते ते सगळं काही ते सोडायला तयार नव्हते. शेवटी हा विषय घरच्यांपर्यंत गेला, पण माझ्या घरच्यांनी मला समजावले. लग्न झाल्यानंतर मुलीचे सगळं काही सासरीच असते असे त्यांनी मला सांगितले आणि शेवटी पुन्हा मला सासरी पाठवले. खरं तर मला इथे खूप त्रास होत होता, पण समाजात बाबांची इज्जत होती, आईचं नाव होतं, त्यामुळे मी माहेरी राहू शकत नव्हते. जे काही समोर येईल ते मी सहन करत होते. माझं आणि माझ्या पतीचं पटत नव्हतं. आमच्यात सतत वाद व्हायचे, भांडणं व्हायची. ह्या सगळ्या गोष्टींना मी अक्षरशः कंटाळले होते. बऱ्याच वेळा मनामध्ये आत्महत्येचा विचार यायचा, पण त्याच वेळेस माझं बाळ हे जवळपास फक्त सहा महिन्यांचं होतं, त्यामुळे मी त्याचा विचार करायचे. माझ्यानंतर माझ्या लेकीचं काय होईल हाच प्रश्न मला सतावायचा. माझे मिस्टर मला स्पष्ट म्हणाले, तुला हे स्वीकारायचं असेल तरच इथे राहा, तुला मान्य नसेल तर हे घर सोडून जा, मला डिवोर्स दे. मात्र मला त्यांना डिवोर्स द्यायचा नव्हता, कारण त्यामध्ये माझ्या मुलीचे भविष्य होते. बरेच दिवस असेच निघून गेले. त्यानंतर मी पुन्हा ऑफिस जॉईनिंग केलं आणि मग तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये असायचे. जवळपास त्या दरम्यान माझे पंधरा किलो वजन कमी झाले. बऱ्याच वेळा मी आजारी असायचे. मग माझीच अत्यंत जवळची एक मैत्रीण, तिने मला विचारले नक्की काय झाले. जेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आले तेव्हा तिला कळाले काहीतरी मोठं झालंय. मग मी तिला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा तिने मला सांगितले, घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, सगळं ठीक होईल. तू स्वामी सेवा कर, स्वामी तुझे सगळे मार्ग खुले करतील, स्वामी तुला प्रचिती देतील आणि तुझ्या सगळ्या समस्या फक्त स्वामीच दूर करतील. मग तिनेच मला खरं तर दुसऱ्याच दिवशी स्वामींचा एक फोटो आणून दिला, सारामृत ग्रंथ दिला आणि स्वामी सेवा करायला सांगितली. खरं तर मी आता घरात स्वामी सेवा करायला सुरुवात केली, पण जशी मी सेवा करायला सुरुवात केली तशी पुन्हा एकदा माझ्या पतीने माझी अडवणूक केली. कुठलीही सेवा घरात चालणार नाही असं स्पष्ट सांगितले. कारण मी पारायणं करायची, मी स्वामी सेवा करायची, त्यांना कळायचं की हे सगळं मी त्यांचा नाद सुटावा म्हणून करतीये. मग पुन्हा वाद व्हायला सुरुवात झाली. आता काय करायचं समजत नव्हतं. मग सारामृत ग्रंथ मी लपवून ठेवला.
आता आमच्या देवघरामध्ये एक छोटा स्वामींचा फोटो होता, त्या फोटोला मी नमस्कार करायचे. एके दिवशी माझ्या मैत्रिणीने मला सांगितले, कुठल्या सेवा तुला करता येत नाही हरकत नाही, पण तू मनातल्या मनात एकच सेवा कर, तारक मंत्र. तारक मंत्र म्हण आणि तारक मंत्राचे एक तीर्थ बनव, ते तुझ्या पतीला प्यायला दे, घरात शिंपड आणि चमत्कार बघ. खरं तर तिने मला सांगितलं, पण ही सेवा कधी आणि कशी करायची मला काही कळेना. कारण की दिवसभर मी घराबाहेर असायचे, संध्याकाळी आल्यानंतर घरात सगळे असायचे. मग सगळे जेव्हा झोपायचे तेव्हा रात्री बारा साडेबारा किंवा फार फार एक दीड वाजता मी एकटीच देवघराच्या समोर बसायचे आणि तिथे मी तारक तीर्थ बनवायचे. एका ग्लासमध्ये मी पाणी घेऊन हात ठेवून तारक मंत्र म्हणायचे आणि हे अभिमंत्रित केलेले जे तीर्थ आहे हे मी घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडून सकाळी आमचं जे एकत्रित पिण्याचं पाणी म्हणजे जो आमचा पिण्याचा जार होता त्यामध्ये मी हे पाणी टाकायचे, जेणेकरून ते पाणी माझे पती पितील आणि काहीतरी सुधारणा होईल मला असेच वाटायचे. जवळपास तीन महिने निष्ठेने मी ही सेवा केली आणि तीन महिन्यांमध्ये स्वामींनी मला प्रचिती दाखवली. तिसराच महिना तो होता, गुरुवारचा दिवस होता, संध्याकाळी साडेसहा वाजले असतील. मी ऑफिसमधून घरी येत असताना खरं तर स्टेशनजवळ थांबले आणि तिथेच भगवे वस्त्र घातलेले, हातात कमंडळू असणारे एक ज्योतिषी बाबा मला समोर भेटले. खरं तर तिथे असंख्य लोकं होती, ते कुणाकडेच गेले नाही, पण ते माझ्याजवळ आले आणि माझ्याजवळ येऊन त्यांनी माझ्याकडे स्मित हास्य केलं. मला ते एवढंच म्हणाले, तुझी साधना तुझ्या कामी येणार आहे आणि लवकरच तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. अगदी माझ्या डोक्यावर हात ठेवून ते निघून गेले. मी पाच मिनटं विचार पण केला की यांनी असं का सांगितलं. त्या पाच मिनिटानंतर त्या भागामध्ये मी सगळीकडे त्यांना शोधलं, पण ते मला कुठेच दिसले नाही. त्या गुरुवारी मी घरी आले, माझी अंघोळ झाली, सगळं आवरलं, स्वयंपाक झाला आणि इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा माझे पती माझ्याशी नीट वागले. त्या दिवशी पहिल्यांदा ते माझ्याशी चांगले बोलले आणि मग त्या दिवसापासनं मला अनुभव यायला सुरुवात झाली. तिथून खरंच माझे पती त्यांच्या असणाऱ्या त्या रिलेशनमधून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी माझी माफी मागितली. त्यानंतर मग त्यांनी पुन्हा असं कधीच मी करणार नाही, वागणार नाही अशी अगदी माझ्यासमोर शपथसुद्धा घेतली. आता या गोष्टीला पाच वर्ष उलटून गेलेली आहेत. मी काहीच केलं नाही, मी त्यांच्याशी वाद घातले नाही, काहीच नाही. मी फक्त स्वामी सेवा करत होती. ताई म्हणतात मी फक्त तारक तीर्थ बनवत होती. आजही हे तारक तीर्थ मी बनवते आणि खरंच स्वामींनी मला प्रचिती दिली. माझा उद्ध्वस्त झालेला संसार स्वामींनी वाचवला. सगळं संपलं होतं, पण स्वामींनी मात्र अनुभव दिला. अक्षरशः त्या दिवशी स्वामी स्वतः मला भेटले, मला अनुभव दिला, मला प्रचिती दिली. मला साक्षात त्यांनी सांगितले की आता सगळं चांगलं होणार, मनासारखं होणार आणि खरंच तिथून चमत्कारच घडायला सुरुवात झाली.
मग तिथून आता माझे पतीसुद्धा स्वामी सेवा करतात. माझ्या घरात सगळे लोक स्वामी सेवा करतात. वर्षातून एकदा तरी ते मला अक्कलकोटला नेऊन आणतात. खरं तर आता मी त्यांना नेहमी विचारते, तुम्ही स्वामी सेवात कसे आले किंवा तुम्हाला स्वामींचा छंद कसा लागला? तेव्हा ते स्वतः मला म्हणाले की बऱ्याच वेळा स्वामी माझ्या स्वप्नात येऊन मला आशीर्वाद देतात. स्वामी माझ्या स्वप्नात येऊन माझ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देतात. खरं तर स्वामींचे चमत्कार मी सुद्धा बघितलेत. म्हणजे जसं मी स्वामींची प्रा सेवा करायचे, आराधना करायचे, स्वामींना विनंती करायचे, तसे स्वामी माझ्या पतीच्या स्वप्नात जाऊन त्यांना त्या गोष्टीपासून दूर करायचे. आणि हे त्यांना कळायला लागलं, हे खूप महत्त्वाचं. आता सगळं सुखाचं आहे, आनंदाचं आहे. हे सगळं घडलं स्वामींमुळे. खरंच रात्री दीड दीड वाजेपर्यंत मी सेवा करायचे, पण स्वामींनी त्याचं मला फळ दिलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असे छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.